आज सासूबाईंचं असं म्हणणं होतं, नमस्कार मेजवानी जेवणाची यामध्ये मी पूनम तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. तर झालं असं, सासूबाई अशा म्हटल्या की प्रत्येक वेळेस नवऱ्याला विचारतेस, पोरांना विचारतेस की तुमच्या आवडीचं काय बनवू, मला कधी विचारतेस का तुमच्या आवडीचं काय बनवू म्हणून. चला म्हटलं आज त्यांच्या आवडीचं काहीतरी झटपट होणारं बनवूया. आणि त्यांना नाश्ता असा हवा होता की भिजत घालू नकोस आणि झटपट कर, शिवाय ग्लुटन फ्री असावा. म्हटलं ठीक आहे. पटकन मी पण किचनमध्ये आले आणि डायरेक्ट मिक्सरचं भांडच हातामध्ये घेतलं. तर मिक्सरमध्ये मी घालून घेतलं इथं ज्वारीचं पीठ, जे आपण रोज भाकरी करायला वापरतो तेच. आणि अगदी पटापट हा नाश्ता तयार होतो. शिवाय संध्याकाळी जर हा नाश्ता बनवणार असाल ना तुम्ही, तर अगदी जेवण करायची सुद्धा गरज लागणार नाही, इतका पोटभरीचा हा नाश्ता होतो. आता दीड कप इथं मी ज्वारीचं पीठ घातलेले, त्यासाठी ना ज्या कपाने ज्वारीचं पीठ मोजलं त्याच कपाने एक कप बारीक रवा घेतलाय आणि त्याच कपाने मोजून एक कप थोडंसं आंबटसर दही घेतलेले. थोडं थोडं पाणी घालून आहे ना चांगलं बारीकसर असं वाटून घेतलं आणि बघू शकताय मस्त घट्टसर हे बॅटर तयार झालेले. तर बघितलं, भिजत घालायचं टेन्शन नाहीये आणि जास्त आहे ना फर्मेंट करायची सुद्धा गरज नाहीये. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे आणि अगदी थोडासा आहे ना खायचा सोडा घातलेला आहे. खायचा सोडा घातल्यामुळं काय होतं ना, याला हलकेसे बबल्स येतात आणि हे पीठ आहे ना पहिल्यापेक्षा जास्त हलकं होतं. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचंय आणि मिक्स झाल्यानंतर आहे ना हे एकाच साईडला आपल्याला पंधरा मिनिटं रेस्ट करायला ठेवायचंय, म्हणजे तोपर्यंत आपल्याला दुसरं काम करता येईल. तर दुसरं काम मी काय केलं, त्या म्हटल्या मला या नाश्त्यासोबत आहे ना गरमागरम आल्याचा चहा सुद्धा पाहिजे. बरं म्हटलं, एका साईडला ना मी चहा सुद्धा ठेवून घेतलं आणि बॅटर कसं झालं हे कसं ओळखायचं, तर आहे ना आपला जो चमचा असतो ना तो एकाच साईडनं पालटा करायचा आणि चेक करायचा. अगदी घट्टसर करू नका आणि अगदी पातळसर सुद्धा ठेवू नका. तर इथं आहे ना एका साईडला मी चहा ठेवून घेतलाय आणि आहे ना आता करणार आहे चटणी. तर त्यांना आहे ना चटणी थोडीशी आंबट सुद्धा नको होती, थोडीशी झणझणीत हवी होती. आणि मला सुद्धा आहे ना, मी सुद्धा काय केलं, त्या खाणार होत्या म्हणून थोड्याशा मिरच्या जास्तच घातल्या. तर इथं आहे ना एक कप मी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि शेंगदाणे ना अगदी बारीकसर वाटून घेण्या अगोदर आहे ना भाजून घेतलेत बघा. तर इथं एक चमचा डाळवा घातलेले आणि पाच सहा हिरव्या मिरच्या, मूठभर कोथिंबीर घातलेली आहे आणि आल्याचा तुकडा घातलेला आहे. तर आलं थोडंसं जास्त घाला बरं का आणि हिरवी मिरची सुद्धा जास्त घाला, सासू खाणार आहे म्हणून नाही, पण ही चटणी आहे ना थोडीशी तिखट असली ना तर खायला सुद्धा भारी लागते. यामध्ये पाच सहा लसणाच्या पाकळ्या घालून घेतलेल्या आहेत आणि यामध्ये घालायचे आपल्याला अगदी थोडंसं जिरं, तर तुमच्याकडे जिऱ्याची पूड असेल ती घातली तरी चालेल. इथं पाच सहा पुदिन्याची पानं, चवीनुसार मीठ घातलेले आणि थोडंसं पाणी घालून आहे ना छान बारीक सरसं वाटून घेतलेले. मस्त आपली चटणी तयार झालेली. बघितलं, खोबरं सुद्धा घातलेलं नाही, अगदी फटाफट होती. आता याला मस्त असा तडका द्यायचा आहे. तडका पान पॅन घेतलेला आहे मी आणि त्यामध्ये ना एक चमचा तेल घातले, एक चमचा मोहरी घातली आणि कढीपत्त्याची पानं घालून मस्त दाटसर इथं चटणी रेडी झालेली आहे. आता इथं आहे ना गॅसवर मी ठेवला आहे एक पॅन आणि पॅनला आहे ना थोडंसं ग्रीस करून घेतलेले. पॅन चांगला आहे ना कडकडीत तापवून घ्या, त्याच्यामुळे आहे ना जे बॅटर आहे आपलं ते बेसला चिकटणार नाही. आणि बॅटर कधीही आहे ना इडली, डोसा, उत्तप्पा किंवा दुसरं कशाचं आंबोळीचं जरी असेल ना तर प्रत्येक वेळेस हलवूनच घ्या, कारण आपण यामध्ये ना बारीक रवा घातलेला आहे, रवा तळाला जाऊन बसू शकतो. आता इथं बघा कडकडीत तेल तव्यावरती की नाही मी हे बॅटर दीड चमचा घालून घेतलेले आणि हलकंसं स्प्रेड करून घेतलेले. तर ही ना तुम्ही आंबोळीसुद्धा बनवू शकता किंवा माझ्यासारखा आहे ना उत्तप्पासुद्धा बनवू शकता. तर मी आहे ना मुलांच्या आवडीचा आवडीची आंबोळी बनवली आणि सासूबाईंच्या आवडीची आवडीचा उत्तप्पा बनवलाय. तर तुम्हाला जे आवडत असेल ना ते तुम्ही ट्राय करा, खूप भारी होतो बरं का हा नाश्ता आणि शिवाय झटपटसुद्धा होतो. तर वरतून सुद्धा थोडंसं तेलानं ग्रीस करून घेतलेले आणि खालच्या साईडनं सुद्धा आहे ना तेलाने खमंग खरपूस असं भाजून घ्यायचंय. आणि हो, हितापर्यंत जर तुम्ही व्हिडिओ बघितला असेल ना तर हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय, चॅनलवर जर नवीन आला असाल ना तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात ते सुद्धा मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. तर बघा पहिली आंबोळी तर छान अशी खमंग खरपूस भाजून घेतलेली आहे आणि प्लेटवरती न काढता इथं आपल्याला आहे ना एखादी जाळी किंवा चाळण वगैरे असेल ना त्याच्यावर ठेवायची, कारण आंबोळी आहे ना गरम गरम असल्यानंतर त्याला थोडासा घाम सुटतो आणि मग ती आहे ना थोडीशी ओली ओली होते. आता पहिली आंबोळी छान भाजून घेतली. आता मी करणार आहे उत्तप्पा. तर त्यासाठी ना तेच बॅटर मी दीड चमचा घालून घेतलेले आणि छान असं पसरून घ्यायचंय. तर बघा याला फॉर्मेट न करता सुद्धा ना जाळी किती छान आलेली आहे आणि शिवाय ना खायला सुद्धा तितकाच रुचकर लागतो. जर तुम्हाला आहे ना कोणी इन्स्टंट उत्तप्पा किंवा आंबोळी जर मागितली आणि तीही ग्लुटन फ्री तर तुम्ही आहे ना ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा. तर याच्यावरती आहे ना मी थोडासा बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे आणि टोमॅटो घातलेला आहे आणि टोमॅटोच्या आहे ना बियाचा भाग काढून घ्यायचा आहे.
थोडीशी कोथिंबीरसुद्धा घातलेली आहे आणि मस्त खमंग असा भाजण्यासाठी कडेने थोडंसं तेल सोडून घ्यायचं आहे, जेणेकरून आहे ना जी जो उत्तप्पा असतो आपला तो तव्याला चिकटणार नाही. आणि शक्यतो बघा उत्तप्पा, आंबोळी किंवा डोसा बनवत असताना आहे ना नॉनस्टिकचाच पॅन वापरा, त्याच्यामुळे आहे ना ते चिटकत नाही आणि व्यवस्थित काढता सुद्धा येतं. तर इथं बघा छान असं खमंग खरपूस दोन्ही बाजूनी भाजून घेतलंय आणि एका साईडला आहे ना चहा सुद्धा रेडी झालेला आहे माझा. तर मी आता आहे ना त्यांना प्लेटिंग करून घेणार आहे. तर त्यांनी मला सांगितलं की मला गरमागरमच खायचंय, तर म्हटलं ठीक आहे. आणि मी सुद्धा आहे ना त्याच्याबरोबर आहे ना परत दुसरी एक आंबोळी करून घेतली आणि इथं त्यांना प्लेटिंग वाढून घेतले एका ताटामध्ये. म्हटलं खा आणि मला याची चव सांगा कशी झाली आहे ती. तुम्ही सुद्धा आहे ना तुमच्या सासूबाईंना असू द्या किंवा मुलांच्या रोजच्या डब्याला जर काय करायचा हा प्रश्न पडत असेल ना तर एकदा ही झटपट तयार होणारी रेसिपी ट्राय करून बघा, मस्त खमंग लागते. आणि काही वेळेला आहे ना मुलं सुद्धा आहेत ना भाकरी खायला टाळाटाळ करतात, मग अशा वेळेस आहे ना भाकरी म्हणून सुद्धा आहे ना ज्वारी म्हणून सुद्धा त्यांच्या पोटात जाते. नक्की ट्राय करा. चला तर मग भेटूया अशा छान छान रेसिपी सोबत.